श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. हरिखे म्हणतसे गोविंदू, उद्धवा आमुचा पूर्वज यदू, तेणे ब्रह्मज्ञानासी संवादू केला विशदू अवधूतासी. गोविंद आनंदाने म्हणाला, उद्धवा, यदू नावाचा आमचा एक पूर्वज होता. त्याने अवधूताबरोबर ब्रह्मज्ञानाचा संवाद केला होता. राजा यदू म्हणसी कैसा, क्षात्र सृष्टीचा सूर्यो जैसा, राजा चंद्राच्या प्रकाशा, निज तेजवशा लोपितू. यदुराजा कसा होता म्हणशील तर ऐक. तो क्षत्रियातील जणू काय सूर्यच. इतर नृपरूपी चंद्रप्रकाशाला आपल्या तेजाने लोपवीत होता. तेणे गुरुची लक्षणे ऐकता, सायुज्य मुक्ती आली हाता, ते हे पुरातन कथा तुझ मी आता सांगेन. त्याने गुरुची लक्षणे ऐकताच त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त झाली. तीच पूर्वीची कथा मी तुला सांगतो, ऐक. कोणी एक अवधूतू, निज तेजे प्रकाशवंतू, ब्रह्मानंदे डुल्लतू, यदूने येतू देखिला. एकदा यदुराजाने कोणी एक आत्मतेजाने प्रकाशणारा आणि ब्रह्मानंदात डुलणारा अवधूत येत असलेला पाहिला. त्या अवधूताचे लक्षण यदु निरीक्षी आपण, देखिले ब्रह्मसूत्र धारण, होय ब्राह्मण ब्रह्मवेत्ता. त्या अवधूताच्या स्वरूपाचे यदूने सूक्ष्म दृष्टीने निरीक्षण केले. त्याच्या गळ्यात यज्ञोपवीत पाहून तो ब्रह्मवेत्ता ब्राह्मण असावा असा त्याने निश्चय केला. ऐसा तो अवधूतू निर्भय निशंक वर्ततू, यदु व्याहाळिये होता जातू, देखिला वनातू सन्मुख.
तो अवधूत पृथ्वीवर निर्भयपणे फिरत होता. यदू वनात क्रीडेसाठी जात असता तो त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. आंतुला प्राणतत्वता बाहेर रिघो नेदी सर्वथा, स्वभावे प्राणापान समता झाली न धरिता धारणा. तो आपल्या शरीरातील प्राणाला बाहेर निघू देत नसे. धारणा न धरिता स्वाभाविकपणेच त्याचा प्राण आणि अपान यांची समता झाली होती. नवलतयाचे पाहणे, दृश्य दृश्यत्वे देखो नेणे, झाला सर्वांगे देखणे, देखणेपणे पाहातसे. त्याची दृष्टी मोठी चमत्कारिक होती. तो दृश्याला दृश्यत्वाने कधी पाहत नसे. तो आपल्या सर्वांगाने दृष्टीच झाला होता आणि सर्वत्र ज्ञानरूप पाहत असे. मी एकुवनी वसत, हेही नाठवे त्याचिया चित्ता, झाली सर्वत्र सर्वगतता, समसाम्यता समत्वे. मी कोणी एक वनात राहणारा आहे याचेही त्याला भान नव्हते. सर्वत्र समदृष्टीच्या योगाने त्याला असे सर्व व्यापित्व आले होते. कर्म कार्य करता जाण, अवघा जाहला तो आपण, क्रियेने वाहुनिया आण, निंबलोण जीवे केले. कर्म, कार्य आणि कर्ता ही सर्व तो स्वतःच झाला होता. त्याने शपथ वाहून जीवावरून क्रियेचे लिंब लोण उतरून टाकिले होते. देहाचिया माथा ठेविली होती अहंता, ते देह मिथ्यात्व पावता, समूळ अहंता पळाली. देहावर अहंता ठेवली होती, पण देह मिथ्या ठरताच ती अहंता पळून गेली. नित्यानित्य होमद्वारे ब्रह्माग्नी प्रज्वळला एकसरे, जाळूनी आश्रमांची चारी घरे, केले खरे निराश्रमी. नित्य आणि अनित्य यांच्या होमद्वारा ब्रह्माग्नी प्रज्वलित झाला आणि त्याने चारी आश्रमांची घरे जाळून त्याला निराश्रमी केले होते.
त्या आश्रमा माझी होती शास्त्रश्रवण विधी वाद पोथी, ते जळाली जी निश्चिती, भस्म हाती न लगेची. त्या आश्रमांमध्ये शास्त्र श्रवण विधींची जी पोथी होती ती जळून खाक झाली. तिची राख सुद्धा हाती लागली नाही. विधिनिषेध पैजा जळाली पंचायतन देवपूजा, होता संचित क्रियमाण पुंजा, तोही वोजा जळाला. विधिनिषेधाची पैज मारणारी पंचायतन देवपूजा होती, ती जळून भस्म झाली. संचित क्रियमाण कर्मांचा ढीग होता, तोही भस्मसात झाला. या परी तो अवधूतू ब्रह्मानंदे जी डुल्लतू, निजसुखे वेल्हावतू, देखिला येतू यदुराये. याप्रमाणे तो आत्मानंदात निमग्न झालेला अवधूत निजानंदाने डुलत डुलत येत असलेला यदुराजाने पाहिला. संकल्प विकल्प रहित शुद्ध सर्वांगी विभूत, या लागी बोलिजे अवधूत, येरवी विख्यात ब्राह्मणू. तो सर्व संकल्प विकल्प रहित होता. त्याने सर्वांगाला भस्म चर्चिले होते, म्हणून त्याला अवधूत म्हणत असत. एरवी तो प्रख्यात ब्राह्मण होता. सभोवता समस्तू प्रपंच निजबोधे असे धूतू, या लागी बोलिजे अवधूतू, येरवी विख्यातू ब्राह्मण. तो आपल्या सभोवार पसरलेल्या सर्व प्रपंचाला आत्मबोधाने धुवून टाकीत होता, म्हणून त्याला अवधूत म्हणावे. एरवी तो प्रख्यात ब्राह्मणच होय. अहं धुई तो अवधूतू, तोची योगी तोची पुनीतू, जो का अहंकारग्रस्तू तोची पतितू जन्मकर्मी. अहम धुतो तो अवधूत, तोच योगी आणि तोच पवित्र होय. आणि जो अहंकारग्रस्त असतो तोच जन्मकर्मात पडतो. वार्धक्य यावे देहासी, तव देहपण नाही देहापासी, रिगमू नव्हेच जरेसी, तारुण्यासी ते मूळ.
देहाला वृद्धत्व यावे तर देहाला मुळी देहत्वच नाही, जरेला वावच नाही. तेच तारुण्य कायम राहण्याचे मुख्य कारण आहे. आणि कही त्याची लक्षणे, निचनवा बोधू मैळो नेणे, भोगिजे नित्य नूतनपणे, परमतारुण्ये टवटवला. आणखीही त्याची लक्षणे आहेत. त्याचे नित्य नवीनच असलेले ज्ञान मळत नाही. त्याचा तो नित्य नाविन्याने उपभोग घेतो, म्हणून त्याचे तारुण्य मुसमुसलेले असते. निजबोधाचिया सत्ता, द्वैत जिंतिले तत्वता, ऐसा निशंकू विचरता, भय सर्वथा त्या नाही. आत्मज्ञानाच्या सामर्थ्याने तो द्वैताला जिंकतो. याप्रमाणे निशंकपणे फिरत असता त्याला सर्वथा भय वाटत नाही. ऐशी लक्षणे निर्धारिता, अवधूत निजबोधे पुरता, यदूसी उपजली विनीतता, श्रद्धा सर्वथा अनिवार. अशा प्रकारे अवधूताची सर्व लक्षणे पाहून आणि तो आत्मज्ञानाने परिपूर्ण आहे असे जाणून यदूच्या मनात त्याच्याविषयी पूज्यबुद्धी उत्पन्न झाली आणि त्यावर अत्यंत श्रद्धा बसली. करुनी साष्टांग दंडवत, अतिनम्र श्रद्धायुक्त, हात जोडुनी पुसत, प्रसन्न चित्त रायाचे. राजाचे चित्त प्रसन्न झाले आणि त्याने त्यास साष्टांग दंडवत घालून अतिनम्रतेने भक्तिपूर्वक हात जोडून प्रश्न केला. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.